घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. पुणे महानगरपालिकेचे सफाई कर्मचारी हे आपलं शहर आणि आपल्या शहरातील नागरिकांचे आरोग्य निरोगी राहण्यासाठी तसेच शहरातील नद्या, नाले, ओढे, ड्रेनेज लाईन यामध्ये उतरून आपल्या आरोग्याची तमा न बाळगता आपल्या शहरातील नागरिकांसाठी स्वच्छ, सुंदर, उत्तम आरोग्य देण्यासाठी नेहमीच अग्रेसर असतात. गणेश उत्सव, नवरात्र उत्सव, महामानवांच्या जयंती महोत्सव तसेच अनेक सामाजिक धार्मिक उत्सवामध्ये सुद्धा ते आपलं कर्तव्य उत्तम प्रकारे बजावत असतात. अचानक उद्भवणारे अनेक साथीचे आजार यामध्ये कोविडसारख्या भयानक साथीच्या आजाराचाही समावेश होतो. आपल्या जीवाची पर्वा न करता नियमित वेळेवर कर्तव्य बजावलेले आहे. यापुढील काळातही असे काही प्रसंग उद्भवले तरीही कर्तव्यात जराही कसूर न करता प्रामाणिकपणे ते पूर्ण केले जाईल. यामध्ये महिला कर्मचारी मागे नाहीत. त्याही उत्तम प्रकारे आपले कर्तव्य पार पाडत असतात. आपला नियमित परिसर आणि परिसरातील रहिवासी नागरिक तसेच प्रवासी ये जा करणाऱ्या वर्दळीच्या ठिकाणी म्हणजेच सार्वजनिक रस्ते स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी अतोनात प्रयत्न करत असतात. म्हणून आपल्याला दिसतंय ते स्वच्छ पुणे सुंदर पुणे. होळीच्या दुसऱ्या दिवशी आपण धुलिवंदन हा रंगाचा सण एकमेकांना रंग लावून साजरा करतो आणि तो सण आपण या पिढीकडून पुढे येणाऱ्या पिढीला परंपरेसह प्रदान करतो. त्याचाच एक भाग म्हणून आज पुणे महानगरपालिकेच्या हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत प्रभाग क्रमांक 22 आकाशवाणी हजेरी कोटी येथील सर्व कर्मचारी बंधू भगिनींनी मोठ्या उत्साहात आणि आनंदाने एकमेकाला रंग लावून ही धुलवड साजरी केली. ब्युरो रिपोर्ट, साथ मराठी न्यूज, हडपसर, पुणे.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, साथ मराठी न्यूज.